नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा स्वागत आहे. आणि मित्र हो, तुम्हाला मी हात जोडून तुमची माफी मागतो, कारण माझा ब्लॉग तुमच्यापर्यंत रोज नाही येऊ शकला, कारण माझ्याकडे खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता आणि खूप म्हणजे का खूप प्रॉब्लेम झाला होता. मी त्या प्रॉब्लेममधून स्वतःला कसं तरी सावरत होतो, स्वतःला कसं तरी हे करत होतो. आणि तो काय प्रॉब्लेम झाला होता, माझ्यावरती कोणतं मोठं संकट आलेलं होतं आणि काय झालं होतं माझ्या फॅमिलीमध्ये, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आता सांगणार आहे. आणि माझ्या यूट्यूब जर्नीला मी आजपासून सुरुवात करत आहे, कारण बरेच दिवस झाला माझा व्हिडिओ नाही आला. कारण व्हिडिओ न येण्याचं कारण पण तसंच मोठं होतं, कारण खूप खूप म्हणजे खूप मी अडचणीमध्ये होतो. आणि मा काय झालं होतं, कसला प्रॉब्लेम झालेला होता, काय प्रॉब्लेम झालेला होता, हे मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत मी शेअर करणारच आहे आणि सांगणारच आहे की नेमकं झालं काय होतं. कारण तुम्ही पण इतके दिवस माझे यूट्यूबचे ब्लॉग येत होते आणि अचानक माझे ब्लॉग बंद झाले, तर मग त्यामागं कारण काय आहे, रिझन काय आहे, तर हे मी सांगणार आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर आला, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर नक्की हा व्हिडिओ बघा. आणि इथून पुढं पण माझे व्हिडिओ येतील ते पण तुम्ही बघा. आणि खूप म्हणजे मी संकटामध्ये होतो खऱ्या अर्थाने. श्री स्वामी समर्थांनी त्या संकटातून मला बाहेर काढलं आणि खूप म्हणजे एकदम वेगळ्या परिस्थितीमध्ये होतो. तर ती परिस्थिती काय होती, कशामुळे माझे व्हिडिओ येत नव्हते तुमच्यापर्यंत, काय झालेलं होतं, हे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये ती जर्नी सांगणार आहे, हळूहळू ती गोष्ट सांगणार आहे. खरंच तुमचंही मन असं दुःखी होऊन जाईल की मी एवढ्या प्रॉब्लेममध्ये कसं काय आहे म्हणून. तर हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा आणि प्रत्येक येणारा ब्लॉग पण माझा बघत चला. आजपासून आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. श्री स्वामी समर्थ.